ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गावात रेंज अभावी ऑनलाईनची कामे ठप्प. शिराळा तालुक्यातील सोनवडे येथील ग्रामस्थ हैराण. शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील सोनवडे हे एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये एकाही कंपनीची मोबाईल रेंज येत नाही. रेंज अभावी शासनाच्या ऑनलाईन प्रणाली सेवेचा लाभ सोनवडे ग्रामस्थांना मिळत नाही. त्यामुळे ग्रामस्थातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामस्थांसाठी पुरवण्यात येणाऱ्या ऑनलाईन सेवा रेंज अभावी देता येत नसल्याने गतवर्षी ग्रामपंचायतीच्या वतीनं रेंज मिळावी यासाठी ग्रामसभेत ठराव करून ग्रामस्थांच्या वतीनं तहसीलदार तसेच आमदार यांना लेखी निवेदन देण्यात आले होते. त्यानंतर विद्यमान आमदार सत्यजित देशमुख यांनीही सोनवडे येथे रेंज अभावी येणाऱ्या अडचणींसंदर्भात विधानसभेत लक्षवेधी मांडली होती. मात्र अद्यापही सोनवडे गाव मोबाईल नेटवर्कपासून वंचित आहे. सोनवडे गावापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या आरळा व मंदूर या गावामध्ये मोबाईल टॉवर आहेत. मात्र सोनवडे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये या टॉवरची रेंज येत नाही. यापूर्वी अनेक शासकीय योजनांचे कॅम्प गावाबाहेर असणाऱ्या बसस्थानक परिसरात घेण्याची वेळ ग्रामपंचायतीवर आली आहे. तसेच गावातील रेशन कार्ड धारकांना रेशन धान्याचा लाभ घेताना रेंज अभावी अडचणी निर्माण होत आहेत. रेशन कार्ड धारक तसेच ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांच्यातून नाराजीचा सूर उमटत आहे. दरम्यान कोरोना काळापासून अनेक शाळांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोबाईलवर अभ्यास दिला जातो. मात्र सोनवडे गावातील विद्यार्थी मोबाईल रेंज अभावी ऑनलाईन अभ्यासापासून वंचित राहत आहेत. त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. याबाबत त्यांच्या पालकांच्यामधून तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. या परिसरात रात्रीच्या वेळी पाळीव प्राण्यांवर बिबट्याचे हल्ले होतात. तसेच गावामध्ये वारंवार बिबट्याचा वावर असतो. मात्र रात्रीच्या वेळी बिबट्या दिसला तरी गावात रेंज नसल्याने कोणाला फोन करता येत नाही. त्यामुळे गावात मोबाईल टॉवर होणं गरजेचं आहे.